होता. कमान खिचली गेली, बाण सुटला गेला. सुटलेला बाण बाळ श्रावणाच्या हृदयामध्ये येऊन लागलेला आहे. बाळ धरणी मातेवरती पडलेला आहे. आई गा हा शब्द मुखामधून बाहेर पडलेला आहे. हा आई गा हा शब्द राजा दशरथाच्या कानावरती पडला. हातामध्ये असणारा धनुष्य खाली गळून पडला. धावत त्या जलाशयाच्या काठावरती आला. बाळ श्रावणाची मान घेतलेली आहे आणि आपल्या मांडीवरती घेतलेली आहे आणि बाळ श्रावणाला वृत्तांत विचारायला सुरू झालेला आहे. अरे कोण आहेस तू, इतक्या रात्रीच्या प्रसंगी कशा करता आलाय? तर बाळ श्रावणानं सांगितलं, माझ्या मायबापाला तहान लागली, माझ्या मायबापाची तहान भागवण्याकरता हातामध्ये झारी घेतली आणि पाणी घेण्याकरता मी इथपर्यंत आलेलो आहे. तर त्यावेळेस बाळ श्रावण सांगतोय, तुम्ही कोण आहात? तर राजाने सांगितलं, मी रघुवंशामध्ये जन्माला आलेला राजा दशरथ आहे. तर राजा दशरथाला हात जोडून विनंती केली बाळ श्रावणानं, एक काम करा, मला लागलाय बाण लागू द्या, हो मी तुम्हाला शाप देणार नाही, मी तुम्हाला एक वाईट शब्द सुद्धा बोलणार नाही. लागलाय बाण मला, जाणार आहे मी, माझं आयुष्य संपणार आहे थोड्या वेळात, पण माझी एक इच्छा पूर्ण करा, माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. जे काम करण्याकरता मी जलाशयाच्या काठावरती आलो, हातामध्ये झारी घेऊन पाणी घेण्याकरता मी शेवटची इच्छा माझ्या मायबापाची पूर्ण करण्याकरता आलो, ती माझी शेवटची इच्छा आहे. माझ्या अंध मायबापाची डोली मी झाडाला लावलेली आहे, माझ्या मायबापापर्यंत एवढं पाणी मात्र पोहोचतं करा. आणि एक काम करा, माझ्या अंध मायबापानं पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर देईपर्यंत माझ्या मायबापासोबत एकही शब्द बोलू नका. तुमचा जर आवाज ओळखला आणि त्यांच्या लक्षात आलं हा आवाज आमच्या श्रावणाचा नाही, तर ते पाण्याचा एक घोट सुद्धा घेणार नाही, पाण्याचा एकही घोट घेणार नाही. असं सांगितल्यावर तिथं शेवटचा श्वास बाळ श्रावणानं राजा दशरथाच्या मांडीवरती घेतला. राजा दशरथानं सांगितलेलं काम पूर्ण करण्याकरता हातामध्ये झारी घेतली, पाणी भरलं आणि बाळ श्रावणाच्या मायबापापर्यंत येऊन राजा दशरथ पोहोचलेला आहे. आणि तिथं पोहोचल्याबरोबर हो झारीचा फक्त स्पर्श आईच्या हाताला केलेला आहे, झारीचा स्पर्श आईच्या हाताला केलेला आहे. आईच्या लक्षात आलं, आमचा बाळ श्रावण पाणी घेऊन आला असेल. हो फक्त स्पर्श झारीचा झालेला आहे. हातामध्ये पाण्याची झारी घेतली आणि बाळ श्रावणाला प्रश्न विचारला आईनं, अरे राजा, दिवसभर भार वाहून आमचा थकतोस, आमचं ओझं वाहून थकतोस आणि सायंकाळच्या विसावा करण्याच्या वेळेस तुला पाणी आणण्याकरिता पाठवलं, येण्याकरता उशीर झाला, कदाचित पाणी दूर असावं. राजा दूर पाणी आणण्याकरता गेलास रे श्रावणा, म्हणून थकलास, भागलास, शिरलास, आमच्यावरती नाराज झाला, म्हणून आमच्यासोबत बोलत नाहीस का, म्हणून आमच्यासोबत बोलत नाहीस? तर तो श्रावण नव्हताच, काय बोलणार आहे. त्यावेळेस बाप म्हणतोय बाळ श्रावणाचा, ऐका अरे राजा श्रावणा, माझ्या लेकरा, माझ्या सोन्या, रे माझ्या बबड्या, एक वाक्य जरी, एक शब्द जरी तू आमच्यासोबत नाही बोललास ना, हे बघ तू जर आमच्यासोबत नाही बोललास ना तर पाण्याचा एक घोट सुद्धा आम्ही पिणार नाही. काय म्हणतोय बाळ श्रावणाचे वडील, काय म्हणतात, तू जर आमच्यासोबत बोलला नाहीस ना रे लेकरा, असे बरेच इथं लोक आहेत, इथं लेकरं आहेत की ते आपल्या मायबापासोबत बोलत नाहीत. सर, माझे हात जोडून विनंती असेल, कुठंतरी त्या बाळ श्रावणाचा आदर्श घ्या. आज असे लोक मी समाजामध्ये पाहिले बाबा, असे लोक मी समाजामध्ये पाहिले की नातवाला हात लावण्याचं परमिशन आजोबाला नाही हो, नातवाला हात लावण्याचं परमिशन आजोबाला नाही. माझं एक वाक्य मनामध्ये काळजामध्ये कोरून ठेवा, जोपर्यंत आपले मायबाप आहेत ना तोपर्यंत मायबापासोबत कधी आबोला धरू नका. या जगासोबत आबोला धरला तरी चालेल, पण ज्या माईनं जन्माला घातलं, ज्या बापानं तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं ना, त्या मायबापासोबत कधी आबोला धरू नका, कधीच आबोला धरू नका. आणि तो बाळ श्रावणाचे वडील म्हणतात, राजा तू जर आमच्यासोबत एक शब्द जरी बोलला नाहीस ना तर आम्ही पाण्याचा एक घोट काही थेंब सुद्धा प्राशन करणार नाही. बाप म्हणतोय, लेकरा आमच्यासोबत बोल रे राजा, नाही पिणार आम्ही पाणी, आम्हाला मान्य आहे तुला, तू थकलायस, शिरलायस, भागलायस, तरी तुला सुद्धा रात्रीच्या प्रसंगी पाणी आणण्याकरता पाठवलंस, मान्य आहे आमच्याकडून अपराध झाला, आमच्याकडून चुकी झाली, पण लेकरा बोलणार आहे, असा आबोला आमच्यासोबत धरू नको रे राजा. हो बाळ श्रावणा, असा आबोला आमच्यासोबत धरू नकोस, काहीतरी एखादा तरी शब्द बोल. हा इतका प्रसंग समोर द्या राजा दशरथानं ऐकला, राजाचं अंतकरण गहिवरून आलं आणि राजा दशरथानं हात जोडून विनंती केली, सांगायला सुरुवात केली, मायबाप मी तुमचा राजा श्रावण नाही. अरे तू जर आमचा बाळ श्रावण नाही तर तू कोण आहेस? मग यानं सांगायला सुरुवात केली, मी राजा दशरथ आहे. अरे तू जर राजा दशरथ आहे तर आमचा राजा श्रावण कुठं आहे? झालेला वृत्तांत राजा दशरथानं सांगितला. नेत्रामधून अश्रूंच्या पाट व्हायला सुरू झालं, दुःखित अंतकरण झालं आणि त्या अंध मायबापांनी राजाला शाप दिला, अरे चांडाळा, ज्या हातानं माझ्या मुलाचा वध केलास, ज्या हातानं माझ्या बाळाला बाण मारलास आणि त्या हातानं तू आम्हाला पाणी पाजतोयस, तुला लाज का नाही वाटत रे? काय म्हटले अंध मायबाप? शाप दिला अंध मायबापानं, अरे ज्या हातानं आमच्या लेकराची हत्या केली आणि त्या हातानं आम्हाला पाणी पाजतोय, तुला लाज वाटत नाही? तुला शाप देतो, आम्ही पाणी तर पिणार नाही, आमच्या पुत्र वियोगामध्ये आम्ही पाणी तर पिणार नाही, पण मरत असताना आम्ही तुला शाप देतोय, तुला सुद्धा चार चार मुलं असतील पण अंत काळाच्या वेळी तुझ्या सोबत एक सुद्धा नसेल. मला कर्म सांगायचंय तुम्हाला. काय म्हटले? अंत काळाच्या क्षणाला तुझ्याजवळ एक सुद्धा नसेल. आणि महाराज इतका शाप दिला आणि अंध मायबापाने शेवटचा श्वास घेतला. किती हत्या झाल्या बोला?
3.
पहिली झाली बाळ श्रावणाची आणि दुसऱ्या दोन हत्या झाल्या पुत्र वियोगामध्ये शाप देऊन देह त्याग करणारे अंध मायबाप. किती हत्या झाल्या? 3 जीवांचा बळी गेला. नंतर पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ झाला. त्या पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ झाला. पुत्र कामेष्टी नावाच्या यज्ञामधून 3 फळं बाहेर निघाले. त्याला तुलसी रामायणामध्ये फळ हा शब्द वापरलेला आहे सर, आणि वाल्मिकी रामायणामध्ये त्याला पायस हा शब्द वापरलेला आहे. ते 3 फळं पुत्र कामेष्टी नावाच्या यज्ञामधून बाहेर निघाली.
एक फळ खाण्याकरता उशीर झालं, ते फळ तुळशी वृंदावनावरती गेलं. कैकेयी मातेने तुळशी वृंदावनावरती ठेवलं, शेवटला मला दिलं. कथाभाग सर्वांना माहीत आहे. हो, शेवटला मला दिलं, मी आवडती राणी असून मला शेवटला फळ दिलं म्हणून राग आला आणि तुळशी वृंदावनावरती फळ ठेवलं. तुळशी मातेला प्रदक्षिणा मारत असताना परिणाम काय झाला? तो फळ जे होतं तो पायस्थ होता, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. नंतर अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हो, मला सांगायचे, एक फळ गेलं, दोन फळ शिल्लक राहिले. त्या दोन फळापासून चार मुलांची निर्मिती झाली, उत्पत्ती झाली. अयोनी संभवे नव्हे काही श्रमी, नाम याचा स्वामी प्रगटला. हो, येते लक्षामध्ये? चार मुलांची निर्मिती झाली, प्रागट्यीकरण झालं. पहिले श्रीराम प्रभू परमात्मा, दुसरे लक्ष्मण भैया, भरत आणि शत्रुघ्न. हे चार मुलांची निर्मिती झाली. लहाने दोन भाऊ आजोळी आहेत आणि मोठे दोन भाऊ वनवासामध्ये आहेत. आणि दोन मोठे भाऊ वनवासामध्ये आहेत आणि श्रीराम श्रीराम करत राजा दशरथानं शेवटचा श्वास घेतला. येते लक्षामध्ये? पाठीमागचं कर्म आणि कर्मातून मिळालेला शाप, तो शाप भोगण्याकरता राजा दशरथाला थांबावं लागलं. किंबहुना राजा दशरथाने ते कर्म भोगल्यानंतरच मृत्यू आला. येते लक्षामध्ये? मग मला सांगायचे, जन्म झाला तर मृत्यू होतोय ना, तर मग जन्म का घ्यावा लागतोय या विषयावरती आपण बोलत होतो. तर सांगितलं तुम्हाला, जन्म पहिला वासनेनुसार घ्यावा लागतो आणि जन्म आपण केलेलं कर्म भोगण्याकरता जन्म घ्यावा लागतो. तुम्ही म्हणाल, महाराज, या दृष्टांतानं, कर्माच्या एका दृष्टांतानं आमचं अजून भागलं नाही, आम्हाला अजून एखादा दृष्टांत सांगा. हो, कारण मला थोडं पाठीमागचं उचकायची सवय तुम्हाला सर्वांना माहित आहे. ऐका, तुम्हाला अजून एक दृष्टांत सांगतो. त्रेतायुग आणि द्वापार युग या दोन युगांचं कॉम्बिनेशन करतो आणि दृष्टांत तुमच्या समोर ठेवतो, ऐका. हो, त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये भगवंत श्रीकृष्ण परमात्म्याचं नाव काय होतं? बोला, बोला, बोला. त्रेतायुगामध्ये श्रीराम प्रभू परमात्मा, बरोबर आहे. आणि द्वापार युगामध्ये म्हणजे त्याच परमात्म्याचं नाव काय होतं? भगवंत श्रीकृष्ण परमात्मा. बरोबर उत्तर दिले तुम्ही. हो, तुम्हाला खरं वास्तविक पाहता सोन्याचे दोन दोन नाणे द्यायला पाहिजे. पण आता एक काम करा, माझ्याकडे काय नाही, तर तुम्ही आपलं तुमच्या तुम्ही खरेदी करा. कारण तुम्ही इतके छान उत्तर देतात, म्हटलं काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे ना. असो, ऐका, दृष्टांत तुमच्या समोर ठेवतो. काय सांगितलं मी? त्रेतायुगामधील आणि द्वापार युगामधील कॉम्बिनेशन करून दृष्टांत तुमच्या समोर ठेवतो. कर्म या विषयावरती बोलतो, ऐका. हो, रामायण सर्वांना माहित आहे, कारण तुम्ही सगळे ज्ञानीच्या भरतर्षभा, अतिशय ज्ञानी सगळे लोक तुम्ही हुशार आहात, ज्ञानी आहात, अभ्यासक तुम्ही आहात. अभ्यास्यप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुरु जशी सिद्धांतापर्यंत जाण्याकरता अभ्यास करावा लागतो आणि त्या अभ्यास करणारी मंडळी तुम्ही सगळे आहात. येते लक्षामध्ये? म्हणून हुशार लोक आहात. रामायण सर्वांना ज्ञात आहे. फक्त मी 2 मिनिटांमध्ये रामायण तुमच्या समोर मांडतोय. हो, आणि द्वापारी 2 मिनिटांमध्ये तुमच्या समोर मांडतोय. मिळून 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमच्या समोर एक दृष्टांत मांडतोय. ऐका, एक दृष्टांत मांडतो आणि सेवा थांबवतो, कारण चालू द्यायचं ना, असं सांगत चला. नाही तर तुम्ही काय होतं माहितीये का, मला एक तर तुम्हाला माहिती, मला बोलायला लागल्यावर राहत नाही भान. <laughs> येते का लक्षामध्ये? मला भान राहत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, म्हणून थोडं मला सांगत चला. ऐका, दृष्टांत तुमच्या समोर ठेवतो, कर्म तुमच्या समोर सांगतो की म्हणून कर्म भोगण्याकरताच आपल्याला जन्माला यावं लागतं. मला जन्म आणि मृत्यू तुमच्या समोर मांडायचा आहे. हो, मृत्यू काय येतो, जन्म झाला तर मृत्यू, मग जन्म तुमच्या समोर मांडायचा आहे. ऐका, भगवंत श्रीराम प्रभू परमात्मा उद्या राजगादीवरती बसणार, तितक्यात आदल्या दिवशी आदेश आला की बहुला फरमान काढलं. काय सांगितलं? हो, भरताला गादी आणि रामाला वनवास. काय? भरताला गादी आणि रामाला वनवास. ठरल्याप्रमाणे वनवासाला प्रभू जायला निघाले. एक आदर्श कुटुंब पद्धती तुमच्या समोर मांडतो, ऐका. श्रीराम प्रभू परमात्मा वनवासाला जायला निघाले तर वनवास होता एकट्या श्रीराम प्रभू परमात्म्यांना. वनवास कोणाला होता? श्रीरामाला वनवास होता. मग लक्ष्मण भैयाला आणि सीतामाईला जाण्याची गरज होती का सर? काहीच गरज नव्हती. पण ऐका, आपला मोठा दादा जर संकटात असेल तर दादासोबत पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आदर्श भाऊ कशाला म्हणायचं? लक्ष्मणाकडून शिकायचं. आपला भाऊ एकटा जंगलात जाणार आहे, तिथे हिंस्र प्राणी आहेत, सर्प आहेत, कधी काही होईल सांगता येत नाही, कधी अघटित घटना घडेल सांगता येत नाही. माझा दादा चालला ना, दादाच्या संरक्षणाकरता मी जाईल. 14 वर्ष लक्ष्मण झोपला सुद्धा नाही, अन्नाचा एक कण सुद्धा खाल्ला नाही. याला म्हणायचं आदर्श कुटुंब पद्धती, आदर्श भाऊ. येते लक्षामध्ये? श्रीराम प्रभू सोबत लक्ष्मण भैया जायला निघालेले आहेत आणि आई साहेब सीता आई साहेबांचा निरोप घ्यायचा आहे या भावनेनं श्रीराम प्रभू परमात्मा पत्नीजवळ गेले, सीता आई साहेबांजवळ गेले आणि आई साहेबांना सांगितलं, अगं ऐकतेस का, मला वनवास माझ्या वाटेला आलेला आहे, माझ्या वाट्याला वनवास आलेला आहे, मला वनवासाला जावं लागेल. आणि वल्कल परिधान केलेलं प्रभूंना पाहिलं आणि आई साहेबांनी मुखामधून एक शब्द बाहेर टाकला, जेथे राघव तेथे सीता.